Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. हा दिवस कुठला होता ते मला आठवत नाही आहे, पण इथे मी कृष्णाचा क्रिएटिव्हिटी डन करत होती. त्याला फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये टॉर्टॉईज बनवायचं होतं. सो त्यासाठी मी टॉर्टॉईजचं शेल रेडी करत होती आणि इतकी सर्व मेहनत घेऊन माझा काहीच फायदा झाला नाही. माझ्या मेहनतीवर पूर्ण पाणी फिरलं आहे आणि एवढी सर्व मेहनत जी आहे ती बर्बाद झाली आहे. ती कशामुळे, तर जे टॉर्टॉईजचं शेल असतं ते पाठीवर असतं, त्याचे आईजही मी पाठीवर बनवलेले आणि कृष्णा पुढून सर्व टॉकिंग करून, म्हणजे जे स्पीच दिलेलं होतं ते स्पीच बोलून सरळ स्टेजवरून खाली उतरून गेला. त्याला बोललेली की मागची साईड दाखवशील, खाली झोपून थोडंसं चालून दाखवशील, पण अजून लहान आहे, त्याच्याकडून एक्सपेक्ट पण काही नाही करू शकत. आणि ॲक्च्युली सर्वच मुलं तिथे जाऊन घाबरून जात होते. त्या मुलांना बघून काही बाकीचे रडत होते, त्यांना बघूनही कदाचित त्याला ते झालं असेल. बट एवढी सर्व मेहनत माझी बर्बाद झाली आहे. जवळपास 3 ते 4 दिवस मी या मेहनतीला लावले.
गाई, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आत्ता मी चालली आहे मार्केटला. मनीष अजून घरी आलेले नाही आहेत, पण उद्या याचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर ब्लॅक ड्रेस मी आणते. टॉर्टॉईजचं शेल पूर्ण बनवून झालं आहे, पण इथून पूर्ण पायापर्यंत ब्लॅक पूर्ण लागेल त्याला, म्हणजे socks and gloves, T shirts, pant पूर्ण ब्लॅक, प्लेन ब्लॅक लागेल. सो ते बघायला मी आता चालली मार्केटला. घर पूर्ण क्लीन झालं आहे, देवपूजाही झाली आहे, फक्त जेवण बनवायचं बाकी. सो तिथून आल्यावर बघेल. सो चला निघूया पटकन.
ओके गाईज, कालच्या व्हिडिओनंतर सरळ आज भेटते तुम्हाला सकाळी आणि आजच आहे कृष्णाचा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. काल जे आहे ते 9, 9:30ला घरी आले रात्री आणि मग पावभाजी बनवली आणि you know की रेसिपी मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये शूट करते, म्हणून मोठा व्हिडिओ काही मी शूटच केला नाही. आणि जेवण बनवायला मला 10:30 वाजले. त्यानंतर पुढे मी कृष्णाचं जे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनची क्रिएटिव्हिटी आहे ती करत होती. त्यामध्ये मी काय केलं रात्री त्याला, ही त्याची टोपी आहे, तर अशी आहे, ओके, हे असं पुढून, ओके, अशी आहे. सो टॉर्टॉईज जो आहे तो असा राहणार आहे, म्हणजे तो असा खाली झोपणार आहे. त्यामुळे मी त्याला इथे बॅक साईडला बघा अशा प्रकारे आईज लावलेले आहेत दोन आणि त्यांना फक्त मी चिकटपट्टीने चिटकवले आहे. हे बघा, इथून दिसत असेल, ब्लॅक कलरची चिकटपट्टी आहे. सो त्याच्याने मी त्याला फक्त चिटकवून दिला आहे. ग्ल्यू लावण्याचा विचार करत होती, पण ती कॅप खराब झाली असती म्हणून फक्त असं लावलेलं आहे. आणि मी सोबत ठेवेल तो टेप माझ्यासोबत पर्समध्ये, जेणेकरून जर निघालंच तर मला परत ते व्यवस्थित करता येईल. ओके, हे झालं. नंतर दुसरं, <clears throat> काल मार्केटला गेली होती, तुम्हाला बोलली, तर हे ब्लॅक कलरचं टी शर्ट आणलं आहे त्याला. ओके, तर 250 रुपयाला भेटलं आणि भेटत नव्हतं, प्लेन तर अजिबात नव्हतं. सो हे प्रिंटेड आणलेलं आहे. मी म्हटलं असू दे आता जसं आहे तसं आहे, कारण खूप फिरावं लागत होतं आणि मला इतकी परेशानी झाली या गोष्टींमुळे खूप जास्त. ओके, दुसरा हे ब्लॅक सॉक्स आणले.
ब्लॅक सॉक्स आणि नंतर मला हँड ग्लोव्ज नव्हते भेटत, कारण खूप फिरले मी, पूर्ण मार्केट फिरले, आमच्या घराजवळचे शॉपही पूर्ण उलत फालत केले, पण मला भेटत नव्हते. ते बोलत होते व्हाईट कलरचे आहेत ग्लोव्ज, कारण ते 26 जानेवारीसाठी मागवलेले होते, पण हे नाही आहे. सो मग मी काय जुगाड केला, हे आणलं आहे. ह्याला काय म्हणतात मला नाही माहिती. इथे हातामध्ये इथे घालतात, तुम्हाला माहिती असेल नाव तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सो हातात ते इथं घालतात आणि ते मी आणलेलं आहे. सो त्याला ना कॅमेरा बंद झाला होता अचानक, तर हे ना हातामध्ये असं असं घालून देईल त्याला इथपर्यंत, त्याचे छोटे हात आहेत ना, येईल आणि असं मूठ करून त्याला ते टॉर्टॉइज बनवायचं आहे. ओके, हे झालं डन. आणि माझ्यासाठी मी हे दोन इयरिंग्स आणलेत. मार्केटला जाईल आणि मला जर इयरिंग्स दिसतील आणि मी नाही आणणार असं कधीच नाही होणार. सो हे एक मस्त हार्ट शेपमध्ये आहे, मला खूप आवडला, खूप प्रिटी दिसत होतं तिथंच. आणि हे बघा, हे साडीवर वगैरे छान असतात. आणि आता हे मोर पिसांचे खूप आवडले, म्हणजे निघाले तर मला खूप आवडतात. आणि you know की मला मोर पीस खूप आवडतं. ओके, सो हे दोन इयरिंग आणले, that's it, इतकंच आणलेलं आहे. आत्ता मी जाते अंघोळीला, 9 वाजले तरी कृष्णा उठत नाही आहे आणि 10 वाजता स्कूलमध्ये हजर राहायचे. सो आता पटापट आवरते, जसं होईल तसं पूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर करते. Okay, bye bye. Okay guys, so आम्ही रेडी झालो आहे आणि हा माझा छोटासा टॉर्टॉईज इकडे बघ, हाय.
Hello.
So हे आता हातात घेऊन जावं लागेल. अशा प्रकारे मी रेडी केलेलं होतं पूर्ण. तिथून आल्यावर सांगते कसं रेडी केलं होतं. आता निघतोय, 10:15 झालेले आहेत, 11:40चा टायमिंग दिला आहे, पण मी म्हटलं थोडंसं 15 ते 20 मिनटं लवकरच जाऊया, जेणेकरून हा आधीच्या बॅचचं बघेल की मुलं कसे परफॉर्म करताय तसं हा करेल. आणि स्पीच वगैरे लर्न घेत होती त्याचं थोडंसं तेव्हापासून, त्यामुळे काही रेकॉर्ड केलं नाही. घर पूर्ण रेडी आहे, कपडे धुवून झाले, देवपूजा झाली, सगळं झालं आहे. सो चला निघूया पटकन आणि जसं होईल तसं परफॉर्मन्स मी शूट करण्याचा प्रयत्न करेल याचा, जर चांगला परफॉर्म केला तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. ओके, सो चला निघूया पटकन. सो इथं आम्ही पोहोचलो होतो आणि खूप छान हा प्रोग्राम झाला, खूप मस्त. कृष्णाचंही स्पीच खूप छान झालं, ऐका तुम्ही.
Hello everyone. My name is Yash Patil. My topic is tortoise. I am a social turtle.
So speech झाल्यानंतर लगेच त्यांचा रॅम्पवॉक झाला आणि मग रॅम्पवॉक करताना तो मागे दिसला टॉर्टॉईज बनलेला, पण त्याने चालून दाखवलं असतं ना ते जरा अजूनच बेस्ट दिसलं असतं. तर हे बघा, इथे उभं राहून ते एवढं कळत नव्हतं, पण ठीक आहे. <laughs> सो गाईज, घरी पोचली आहे आणि सर्व प्रोग्राम एकदम व्यवस्थित झाला. आता वाजतायत 12 आणि मला लगेचच रेडी होऊन जायचे दादाच्या घरी, कारण वहिनींच्या इथं देवीची पूजा आहे काहीतरी, तिथे गेल्यावर मला कळेल आणि जर काही पूजा वगैरे असली तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. ओके, सो मी जाते आता, तिथे जेवण आहे पुरणपोळीचं आणि तिथलं काही शेअर करता आलं तर नक्कीच करते. ओके, सो मी आता आधी साडी वगैरे घालते, पटकन रेडी होते. आज तर कृष्णाची झोपही नाही होणार I think. बघूया दुपारी किती वाजेपर्यंत घरी येते. ओके, सो चला निघू.
Okay guys, now I am ready आणि आत्ता निघतोय, 1:30 वाजलाय. सो ही साडी घातलेली आहे आणि हे ब्लाऊज यावरचं नाही आहे, यावरचं ब्लाऊज अजून शिवायचं बाकी आहे. सो म्हटलं हे पण थोडंसं होतं आहे मॅचिंग, कारण गोल्डन डिझाईन आहे याच्यावर आणि याच्यावर पण हे एवढं कॅप्चर होत नाही आहे कॅमेऱ्यात. सो म्हणून म्हटलं ठीक आहे, हेच घालते आणि पटकन निघते. ओके, सो चला तिथे गेल्यावर दाखवते कसं आहे काय. Okay bye. Okay, so निघालो आहे, ॲटो भेटली पाहिजे आता. दुपारच्या वेळी एक तर ॲटो पण नसते, बघूया होपफुली ॲटो लगेच निघायला पाहिजे आणि भेटायला पण पाहिजे.
रिक्षा तर तिथे उभी होती, पण रिक्षा भरायची बाकी होती. त्यामध्ये फक्त आम्ही दोघंच होतो आणि 3 सीट तरी त्यांना अवेलेबल पाहिजे तेव्हाच ते रिक्षा काढतात. सो त्यामुळे आम्ही तिथंच बराच वेळ बसून होतो.
सो गाईज, रात्रीचे 10 वाजलेत आणि आत्ता मला वेळ भेटतोय तुमच्यासोबत बोलायला. मनीष अजून घरी आलेले नाही आहेत. जेवण बनवलं आहे मी, रेडी केलं आहे, पण मी त्यांना सांगितलं आम्ही दोघंही जेवणार नाही आहोत, कारण माहीत नाही अचानक तब्येतच खराब झाली आज. संध्याकाळी आलो घरी वहिनींच्या घरून, झोपलो आम्ही, पण झोप काही इतकी झाली नाही. कृष्णा तरी पण झोपला 7:30ला काहीतरी. देवांना दिवे वगैरे लावून त्याच्यानंतर 7:30ला मी त्याला झोपवला, कारण तो परत गार्डनला जायचं म्हणत होता आणि दिवसभर खेळतोय, त्यामुळे म्हटलं नको तू आता थोडासा आराम कर. सो त्याला झोपवला आणि मग नंतर 8, 8:30ला काहीतरी मी त्याच्याजवळ लेटली, तर मला हे डोळे लागले. आणि नंतर मला मनीषचा फोन आला 9 वाजता, तेव्हा मला जाग आली. सो त्या अर्धवट झोपेमुळे ना कदाचित आमची तब्येत खराब झाली असेल, तोही पूर्ण चिडचिड करतोय आणि माझंही तेच झालं आहे. सो आता पटकन झोपून घेतो आम्ही. सकाळी बघेल ब्लॉग जर मोठा झालेला नसला ना तर उद्याचा शूट करते, तुमच्यासोबत शेअर करते. तसंही सॅटर्डे आहे, कृष्णाला सुट्टी आहे, पण मनीषला जावं लागेल ऑफिसला. सो म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलून घेऊया. आणि आज तर असं काही रेकॉर्डिंग केलेली नाही आहे, मी फ्रंट कॅमेऱ्यामध्येच तुमच्याशी बोलते. सो आजचा ब्लॉग खूप मस्त वाटतोय मला. सो चला झोपते मी आता.